गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्देवो जनेश्वरा
गुरुर् साक्षात जनार्दन स्वामी
तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. तस्मै श्री ओम शांतिगिर्य नमो नमः.
कलियुगी उद्धार हरीच्या नामे. म्हणून प्रथम सर्वजण आपण की गोड असं भगवंताचं नामस्मरण करूया, कारण जगात सर्वात गोड काय आहे? गोड तुझे नाम, गोड तुझे नाम. की या जगामध्ये बुंदी, बासुंदी, बर्फी थोडा आहे, थोड्या वेळ खाण्यापुरतं गोड आहे, मात्र सर्वात गोड काय आहे? भगवंताचं नाव. आणि ते किती गोड आहे, किती गोड आहे देवाचं नाव. अमृतावनी गोड
नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
अमृतावनी गोड म्हणून इतकं गोड जर अमृतापेक्षा आहे तर मग ते आपण घ्यायला हायगय करता कामा निष्काळजीपणा करता कामा.
नाही,
म्हणून ओम जनार्दनाय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम एकनाथाय नमः, ओम एकनाथाय नमः, ओम जनार्दनाय नमः. जय श्रीराम, जय श्रीराम. नमः पार्वती पते.
हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. गुरुदेव दत्त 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 निरंजन निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन जय.
स्वामी महाराज की
उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज की जय.
माझ्या नायगाव आणि भगवाननगर या पुण्य आणि पावनभूमीमध्ये एक सोहळा होणार आहे इथं. कोणता सोहळा आहे? तुकाराम महाराजचा बीज आणि रामायण असा दुग्ध शर्करा योग आपल्या इथल्या सर्व भूमिपुत्रासाठी आला तर अनिल असताना त्याचाच नाथांचाही दिंडी सोहळा या मार्गाने जात असताना किंवा इथल्या भाविकांनी नियोजन केलं. मग प्रथमतः आपल्यासमोर ज्यांचं अधिष्ठान आहे, पालखीमध्ये रथामध्येही पादुका आणि मूर्तीच्या रूपाने आहेत, पालखीमध्ये प्रतिमा रूपाने आहेत, जे आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आहे की ज्यांचा आपण महिमा महिमा ऐकतो की मातीचे सोने झाले, माती सोने झाले आंगळे चालू लागले, मुके बोलू लागले, आंधळ्यांना डोळे आले,
बाबा तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे,
वांज बायांना मुलं झाले, अनेक व्यसनी व्यसनमुक्त झाले, अनेकांचे कॅम्प्युटर
बाबा तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे,
जोरात चाललीवर असा ज्यांचा महिमा आहे, अशा आपल्या श्रद्धास्थान असलेल्या बाबांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया. ज्या नाथांचा दिंडी सोहळा उद्याच्या पर्वकालावर पैठणी अनेक लाखो भाविकांच्या बघा माध्यमातून आपल्याला त्यांचं दर्शन करणार आहेत, अशा श्रीनाथ महाराजांच्या चरणी वंदन करूया. तसंच या नायगाव आणि भगवानगरमधील भगवान महादेव असेल, दत्तात्रय असेल, भगवान पांडुरंग असेल, असे अनेक देवदेवता असेल, प्रभू रामचंद्र असेल, या सर्व देवी देवतांचे निवंदन करूया. भूमीला आणि मातेला वंदन करूया. आणि या दिंडीच्या निमित्ताने या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आमचे सर्व माता बहिणी बालगोपाल, तसंच त्यांचं नाव काय महाराजांचं?
बनसोडे महाराज.
हां, बनसोडे महाराज. आपलं प्रदीप महाराज. हां, जनक का कनक? म्हणलं का कनक? <laughs> जरा जनक आणि कनक जनक, ठीक आहे सर, जनक. काय बघा अनेक प्रकारची कुळं बघा आपण जगामध्ये होत असो. म्हणून या सर्व भाग्यवंत पुण्यवंतांचं, जसं आमचे बघा भगुरचे वर्ग सर्व आमचे गायक वादक, तसंच उपस्थित असलेले बाबा राहिलेले बघा की जसं आमचे अरुण शेठ पवार उपस्थित बरं का, आमचे बाबासाहेब बघा उपस्थित आहेत, तसंच उपस्थित असलेले आमचे बरं का कोपरगावचे बरं का आमचे भवर भवर सखाराम भवर उपस्थित आहेत. त्याप्रमाणे उपस्थित असलेले या सोहळ्याच्या निमित्त आमचे कचरू पाटील बघा दिंडोरचे उपस्थित आहेत, जाधव आमचे दादा अंकुश जाधव या वजनापूरच्या बघा आता या जिल्ह्यात उपस्थित आहेत. असं ज्यांचं नाव केलं तर कमीच असे अनेक भक्त, जसं आपल्या गावचे सरपंच, प्रतिष्ठित नागरिक सर्व या ठिकाणी उपस्थित असताना, जसे आपले डॉक्टर काय नीळ डॉक्टर ना, नीळ डॉक्टर कुठे? हां आहे का बरोबर <laughs> काहीतरी आहे बरं, नीळ डॉक्टर बरं डॉक्टर साहेब उपस्थित आहेत. या सर्वांचं जरा जोरदार टाळ्या आम्ही करायचं. श्रीनाथ महाराजांचा ग्रंथ भागवत काय बघा त्या भागवताचा महिमा आहे. म्हणून बाबाजी बघा वर्णन करायचे बघा, पहिलं तर वाक्य बाबांच्या भागवताबद्दल काय आहे आणि भागवत बाबांचं काळजी नाही काय वाक्य बाबांनी स्वतः वापरलं, किती प्रेम बघा भागवतावर बाबांचं आहे. तर बाबाजी काय म्हणायचे भागवताला, म्हणे भागवत बाबांचं काळजी बघा. म्हणून त्याही पुढे जाऊन बाबाजी काय सांगायचे, म्हणे दररोज भागवतातला एक श्लोक तरी वाचा. काय करा, या भागवतात एक श्लोक तरी वाचा, नाही एक श्लोक वाचता आला तर पाचव्या तरी घ्या, नाही पाचवा घेता आला तर एक ओवी तरी घ्या, नाही एक ओवी घेता आली तर काय करा, घराच्या बाहेर निघण्यापूर्वी त्या भागवतात दर्शन घेऊन बाहेर पडा, तुमचे सर्व कामं होतील बघा.
पाच
असा महिमा बाबाजींनी या भागवताला.
म्हणून भागवत म्हणजे बाबाजी आणि बाबाजी म्हणजे भागवत म्हणजे बाबाजी म्हणजे भागवत म्हणजे बाबाजी म्हणजे भागवत म्हणजे काय बघा रहस्य संतांच्या जीवनात असतं. असा जो भागवत जो काशीच्या पंडितांनी गंगेमध्ये काय केलं बरं का, फेकून फेकला लक्षात, फेकला लक्षात घ्या. काय बघा प्रसंग अत्यंत रोमांचकारी आश्चर्यकारक आहेत की काशीच्या पंडितांना तर मान्य नव्हतं म्हणून गंगेमध्ये फेकला असताना गंगामय्या बघा प्रत्यक्ष प्रगट व्हायची. कोण प्रगट झालं?
गंगामय्या.
गंगामय्या प्रत्यक्ष प्रगट झाली. त्या गंगामय्याने प्रगट होऊन काय केलं, फेकलेला भागवत बघा वरची वर काय केला, झलाशाने आपल्या मस्तकावर धारण केलं.
झेल.
ज्यावेळेला काशीच्या पंडितांनी नाथ महाराजांबरोबरच या महाराष्ट्रातील भावी भक्त बघा गेली लक्षात, त्यांनी ते सर्व चित्र प्रसंग बघितला की नाथांचा भागवत कोणी झेलला?
गंगामय्याने.
आणि तो कुठे धारण केला?
शिरावर.
बुलंद असा आवाज बघा त्या काशीमध्ये निनादला होता. तो आवाज कोणता होता? श्री संत एकनाथ
महाराज की जय, जय.
गंगा मैया की असा बघा जय घोष त्या कुठे झाला होता?
काशी.
काशीच्या त्या मणिकर्णिकाच्या घाटावर अशा गंगेच्या साथी. असा ज्या भागवताचा महिमा आहे. नंतर ज्या काशीच्या पंडितांनी बुडवायला सांगितलं होतं तोच भागवताची मिरवणूक त्यांनी कशावर काढली?
हत्तीवर.
असा बघा ज्या भागवताचा महिमा आहे. अनेक रहस्य बघा त्या भागवत. म्हणून भागवत म्हणजे काय बरं का, गीता काय शिकवते? मरायचं कसं बरं का? काय गीता काय शिकवते? मरायचं कसं शिकवतं लक्षात घ्या. आणि भागवत काय शिकवतं? जगायचं कसं आहे की? भागवत काय शिकवतं? जगा लक्षात.
जगायचं कसं?
तसं भगवान श्रीराम रामायण काय शिकवतं? रामायण काय शिकवतं? आदर्श आदर्श संसारामध्ये की नाही कसा आपलं कुटुंब परिवार कसा असला पाहिजे लक्षात घ्या. अशा प्रत्येकाच्या अवतारामध्ये काही रहस्य बघा दडलेलं आहे. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी भागवतामध्ये नाथ महाराजांनी जे अत्यंत बघा महत्त्वाचं ज्ञान दिले ज्ञान की नाथ महाराजांमध्ये नाथ महाराज भागवत बघा पहिले बघा आपल्या गुरुचं गणच होणं करतात गुरुचं. अनेक ग्रंथ आपण पाहिले, त्या ग्रंथ सुरुवात करताना जसं ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वर सुरुवात करताना पहिलं नमन कोणाला केलं? ओम नमो जी आद्याम, म्हणजे भगवान शंकराला नमन करून ज्ञानेश्वर योगा शुभारंभ केला. इकडे मात्र नाथ महाराजांनी शुभारंभ करताना आपल्या गुरुच्या नामाचा गुरुला वंदन करून बघा भागवत शुभारंभ केला. म्हणून नाथ भागवत शुभारंभ करताना कोणती ओळी नाथ महाराजांनी घेतलेली आहेत? ओम नमो श्री
ओम जनार्दना नाही भव अभावना न देखोने मी तोपना नमन श्री सद्गुरु राया.
जरा लक्षात ठेवा.
गुरूंना वंदन. गुरुचा महिमा किती आघात असतो बरं का, काय गुरुमध्ये सामर्थ्य असतं. म्हणून आपण त्या करील ते काही गुरु महाराज किंवा सद्गुरू वाचवणे सापडे नसं. अशा गुरु आणि पहिला गुरुला वंदन करून सुरुवात केली. नंतर बघा नाथ महाराजांनी पुढे गुरुच्या नामाचा महिमा सांगितलं बरं का. काय गुरुच्या नामाचा महिमा आहेत? नाथ भागवतामध्ये अध्याय नंबर 10 म्हणजे 10 म्हणजे किती?
10.
दहावा. तुमचा दहावा होणार लक्षात राखा, तुमचा दहावा चांगला व्हावा म्हणून नाथ महाराज दहाव्या अध्यायात वर्णन कसंच केलं गुरुच्या बघा नामाचं. नामाचं वर्णन करताना गुरु महाराज आपलं नाथ महाराज काय म्हणतात? होळी नंबर किती? होळी नंबर किती? 35. अध्याय नंबर कितवा?
10वा.
ग्रंथ कोणता?
भागवत.
नाथांचा भागवत. नाथांचा भागवत अध्याय 10 दहावा आणि ओवी नंबर 35. आणि त्या 35व्यामध्ये नाथ महाराज काय म्हणतात? सद्गुरूंचे
नाम मात्र
तेचे आम्हा वेदशास्त्र, सकळ मंत्रा वरिष्ठ मंत्र, नाम सर्वत्र गुरूंचे.
गुरूंचा महिमा लक्षात घ्या. सद्गुरूंचे नाम मात्र तेच आम्हा वेदशास्त्र. गुरूंचं नाम आमच्यासाठी काय आहेत? वेदशास्त्र समान आहेत. एवढेच नाही तर जेवढे मंत्र आहे जगामध्ये त्या सर्व मंत्रामध्ये सर्वात श्रेष्ठ मंत्र कोणता? कोणता मंत्र आहे? म्हणून ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
म्हणून गुरुचं नाम हे भक्तांच्या शिष्यांच्या जीवनात किती महत्त्वाचं आहे. वेळोवेळी नाथ महाराज वर्णन करता गुरुच्या महिमा नामाचं महिमा सांगतात. त्या पुढे जाऊन मग नाथ महाराज म्हणतात, ज्या संसाराचं भय बघा प्रत्येक जीवाला बरं का, प्रत्येक जीवाला कशाचं भय? संसाराचं भय आहे. ते संसार भय जावं म्हणून कोणतं साधन केलं पाहिजे बघा, याचं सुद्धा नाथ महाराजांनी काय सांगितलं? साधन साधन कशासाठी साधन सांगितलं? या संसारी जीवाला कशाचं भय आहे? संसाराचं भय. संसार ते भय नाहीसा ते जावं म्हणून कोणतं साधन केलं पाहिजेत? या सर्व नाथ ओवी निवडली बरं का. अध्याय कितवा? 12 म्हणजे 12वा.
12.
12व्या अध्यायामध्ये ओवी नंबर किती आहे?
471.
हां, 471. त्या वेळेमध्ये नाथमाने काय सांगितलं?
न करिता सद्गुरु भजन नवे भव वृक्षाचे जरी कोटी कोटी साधना आने आन केली.
छेदन, हा, म्हणजे बघा नाथमान काय म्हणतात, नाथ म्हणतात न करिता
सद्गुरु भजन
नवे भववृक्षाचे छेदन. म्हणजे जो गुरुचं भजन करणार नाही त्याचं संसार भय जाणार नाही. आणि इतर बघा गुरुचं भजन न करता इतर 100 नाही, 1000 नाही, लाख नाही, किती कोट्यावधी साधना केली, ती कोट्यावधी जरी साधना केली तर त्याचं संसार भय जाणार नाही. लक्षात घ्या. मग त्या ठिकाणचं साधन करावं लागेल काय? कोणतं साधन करावं लागेल? गुरुचं भजन. म्हणून
ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
नाथ महाराज प्रत्येक ठिकाणी मग गुरुनामाचा महिमा सांगता बघा. तर नाथ ते पुढे जाऊन बघा नाथ महाराज काय म्हणतात की गुरुचं नामस्मरण जो आपल्या मुखाने करेल बघा, मुखाने करेल तर त्याला काय फळ मिळेल? नाथ महाराज बघा भागवतांनी वर्णन केलं. कोणाचं वर्णन केलं? जो आपल्या गुरूंचं नामस्मरण आपल्या मुखाने करेल त्याला कोणतं फळ मिळेल बघा. नाही नाही, गुरु सेवा सुद्धा केल्याने कोणतं फळ मिळेल याचं वर्णन सुद्धा नाथ महाराज भागवतामध्ये केलं. अध्याय नंबर किती?
11वा.
हां, 11 म्हणजे 11. आणि ओवी नंबर हां, 1523 वर का ओवी नंबर.
1523.
आणि त्यावेळेमध्ये नाथ महाराज काय म्हणतात? गुरुनाम
गुरुनाम घेता मुखे
कळी काळ पाहू ना शके, त्याची सेवा करिता हरिके, पाया मोक्ष सुखे लागती.
लक्षात घ्या, काय म्हणतात नाथ महाराज? जो आपल्या मुखाने गुरुचं नामस्मरण करेल तर काय तिथे कोण येणार नाही?
कळी काळ.
तुम्हाला भीती वाटते की नाही मरायची? लक्षात का? कळी काळाची भीती तुम्हाला लक्षात घ्या. तो कळी काळ कधी येणार नाही? जो आपल्या मुखाने काय करेल गुरुचं नामस्मरण. एवढंच नाही, नाथ महाराज काय म्हणतात, जो अशा परंपरा गुरुची सेवा करील तर सुख आणि मोक्ष बघा इकडे जायची गरज नाही. सुख आणि मोक्ष कोणाच्या पायी लागतं? जो गुरुसेवा करेल लक्षात घ्या त्याच्या पायी. म्हणून पुन्हा नीट ओवी ऐका, गुरुनाम घेता मुखी कळी पाहू शकेल.
कळी काळ
गुरुचं नाम घे जो घेते ते कळीकाळ येणार नाही. आणि त्यांची सेवा करीत हरिके पाया मोक्ष सुखे लागत. अशा गुरूंची जो सेवा करेल त्याला मोक्ष सुखाची गरज नाही. मोक्ष सुख त्याच्या पायी लोटांगण काय घाले ती. म्हणून ओम जनार्दनाय नमः.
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 बघा ह्या मुखाने नामस्मरण किती महत्वाचं आहे लक्षात घ्या. नाही ना बघा, तुम्हाला नाथमार्ग धन्य संसारी म्हटलं, मग आता कोणाला म्हटलं बरं का? तुम्हाला गृहस्थी लोकांना नाथमार्ग काय म्हणतात? धन्य धन्य संसारी. मग आता कोणाला म्हटलं? घरी राहणार राहिला का दिंडी सोडून?
बडबड करणार का? लक्षात घ्या. नाथ महाराज धन्य धन्य संसारी कोणाला म्हटलेलं आहे? अध्याय नंबर किती? 2. अध्याय नंबर किती?
2.
ओळी नंबर किती? 773 म्हणजे 773.
773.
त्यावेळी नाथ महाराज म्हणतात धन्य धन्य बघा संसारी कोणाला म्हटलेलं आहे? ऐसे ज्याचे नाम नाचे धन्य धन्य
जिभेवरी निरंतरी, ते संसारी
स्वानंदे हरी गरजो. लक्षात घ्या, जो अत्यंत आनंदाने प्रेमाने काय करतो, आपल्या मुखाने नामस्मरण करतो, तर त्याला नाथमाने काय म्हणले? म्हणून ओम जनार्दनाय नमः,
ओम जनार्दनाय नमः,
ओम जनार्दनाय नमः,
ओम जनार्दनाय नमः, ओम जनार्दनाय नमः.
अशा अनेक प्रकारचं महत्त्व नाथ महाराजांनी कोणाचं वर्णन केलं? गुरुच्या नामाचं, गुरूंच्या सेवेचं, गुरुच्या भजनाचं. म्हणून आज या बकवाल नगर आणि नायगाव या नगरीमध्ये आपण एकत्र कशासाठी आलेलो आहोत बरं का? काहीतरी घेण्यासाठी आहे की? काय घेण्यासाठी आले? काय घेण्यासाठी आले? हा, लक्षात घे. आणि म्हणून आज या नाथषष्ठीच्या निमित्ताने सुरू झालेला हा दिंडी सोहळा जो श्री उजळतून त्याचा शुभारंभ झाला. आता किती वाजले असेल? आता 8:30. हां हां, 9ला बघा 5 मिनटं घे बरं का, 9च्या आता आपण संपेल. आणि तो पुढं पोचला आता. ही गंगा बघा, ही गंगा आहे, गंगा कोणती दिंडी रूपी गंगा फार काही तुमच्या गंगा काय गंगा तुमच्या वय आपण तर आशा गंगा वळी म्हणतो ना, काहीतरी भाग्य बघा या नायगाव की नायगाव आणि बकवालगरचं असेल का? तुम्ही बाबा निमंत्रण आले होते का बकवालकर? सांगा ना, निमंत्रण आले कोणी?
नाही.
मग बाबा का आले माहिती आहे का? आपण होतो ना, दाणे दाणे भरली काय बरं का मंडळीनो.
खाने वाले का नाम.
मग बाबा इथं का आले आज? आज बाबाचं नाव कोणी लिहिलं संध्याकाळच्या वेळेला?
बकवाल.
कुठे लिहिलं होतं? कुंडलीमध्ये, डायरीमध्ये नाही. कुठं? लक्षात घ्या. म्हणजे प्रारब्धे जोडे प्रारब्धे वाडे, अशा लक्षात घ्या. प्रारब्ध बघा काय बघा भाऊ लिहिलं असतं की नाही. आणि म्हणून आज बघा तुमची आमची गाठ झाली बरं का. गाठ का झाली माहिती आहे का? काहीतरी पूर्वजन्मीत काहीतरी काय पण होता, पूर्वीचा ठेवा तो ठेवा देतो या भावाचा आपण. अशा रीतीने बकवालकर आणि नायगावकरांनो, आता माता बहिणी आणि भाई भक्तांनो, आपल्या भाग्यांचं पुण्याचं वर्णन केलं कमीच पडेल. कारण बघा इथं का विधी विधी का विधी सुद्धा झाली अर्धी आणि बाबांची अर्धी झाली असेल अजून ना. हां, आपल्या बाबांच्या अर्धी शेवटी लक्षात घ्या. म्हणून पुनश्च या भाग्यवंतांचं जर जोरदार टाळी वाजवून.
मग आपल्याला भक्त व्हायचं, मात्र भक्त कसं व्हायचं माहिती आहे का? भक्त कसं व्हायचं? मग दोन प्रकारचे पिलं असतात बरं का. एक मांजरीचं पिलं असतं आणि एक वानराचं बरं का. काय दोन प्रकारची पिलं असतात. एक कोणाचं पिल्लू असतं? एक वानराचं म्हणजे माकडाचं, आणि एक कोणाचं असतं? मांजरीचं. आता इकडे लक्ष द्या बरं का. मांजर काय करते? आपल्या पिल्लाला पकडते. काय करते? मांजर कोणाला पकडते? आहे की नाही? कशात पकडते सुद्धा? दातामध्ये. दातात तुम्ही पकडून पहा ना एका तुमच्या पिलाला, दात सुद्धा लागू देत नाही. काय रहस्य देऊ का हो? काय रहस्य भगवंतांनी वगैरे लिहिलं आहे. मांजर आपल्या पिलाला, त्या बच्चाला तोंडात पकडते ना हो, आहे की नाही? तरी त्याला दात सुद्धा लागत नाही. मग त्याला काय बघा भगवंतांनी लिहिलं आहे. आपल्याला का भक्ती कशी करायला लक्षात बघा. मांजर इकडं काय करते? आपल्या पिलाला पकडते, मात्र इकडं वानर काय करतं? ते वानर पिलू काय करतं? आपल्या आईला पकडतं बरं का. इकडं आईनं मुलाला पकडलं आणि इकडं मुलाने आईला पकडलं. लक्षात द्या. मग सांगा कोणाला पडायची भीती? सांगा ना, कोणाला पडायची भीती आहे? बघा, ज्याने आईला पकडलं त्याला पडायची भीती आहे, मात्र आईने ज्याला पकडलं, आईने ज्याला पकडलं त्याला पडायची भीती आहे. म्हणून आता आम्हाला विष्णूने सांगितलं ना, मग आपल्याला कोणी पकडलं पाहिजे? गुरूंनी. कोणी पकडलं पाहिजे?
सद्गुरूंनी.
तर बघा तुम्हाला भीती नाही ना. तुम्ही जर गुरुला पकडलं ना, कावा तुम्ही पळून जा बरं लक्षात. म्हणून अशा रीती बघा रहस्य हे भक्तीच आहे. म्हणून भगवान आणि नाही गावकरांनो, अशा अनेक मुद्दे वगैरे जीवनातले रहस्य आहेत. म्हणून या सायंकाळ सत्रामध्ये वरात का आता हे भजन करू आपण. ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
शंकर जी का डमरू बोले भगवती राघव राजा राम.
शंकर जी का डमरू बोले भगवती राघव राजा राम.
रामदास की टुकड़ी बोले राम जय राम जय जय राम.
रामदास की टुकड़ी बोले राम जय राम जय राम.
मीराबाई की एकतारी बोले कृष्ण राधे श्याम.
मीराबाई की एकतारी बोले कृष्णा कृष्ण राधे श्याम.
जनाबाईच्या गौऱ्या बोले विठ्ठल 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 नाम.
जनाबाईच्या कवड्या बोले विठ्ठल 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 नाम.
ओम
ओम नमो भगवते जनार्दनाय.
नमो विठ्ठल माझा
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल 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 माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. नमो भगवते जनार्दनाय. नमो भगवते जनार्दनाय. नमो भगवते जनार्दनाय. ॐ नमो भगवते जनार्दनाय.
अशा रीतीने या दिंडी सोहळ्याच्या आजच्या या सत्राची सांगता करत असताना की बाबांना प्रश्न करायला बरं का माहिती आहे? बाबांना काय प्रश्न करताय लोक माहिती आहे का? म्हणे महाराज अध्यात्म सोडून तुम्ही राजकारणात का आले बरं का? काय प्रश्न आहे? बरोबर ना प्रश्न? लोकांना प्रश्न बरोबर आहे का? काय म्हणते बाबांना काय विचारलं सरपंच? आणि महाराज अध्यात्म सोडून राजकारणात का आले, राजकारणात का आले बरं का? मग त्याचं उत्तर काय आहे बरं का? बाबांनी राजकारण बघा अध्यात्म सोडलं नाही तर बाबा राजकारणात कशासाठी आले? अध्यात्म राजकारणामध्ये काय करायचं आहे आपल्याला? राजकारणामध्ये काय आहे आपल्याला बघा, राजकारणामध्ये अध्यात्म रुजवण्यासाठी काय राजकारणामध्ये अध्यात्म रुजवण्यासाठी बाबा आले बरं का. एवढंच नव्हे तर राजकारणाचा अर्थ काय आहे?
राजकारण म्हणजे समाजसेवा करण्याचं प्रभावी साधन. काय? समाजसेवा करण्याचं प्रभावी साधन बघा राजकारण आहे. राजकारण हे साध्य नाही तर साधन आहे. काय साधन आहे? साध्य काय आहे? समाजसेवा बघा. आणि समाजसेवा हीच काय आहे?
ईश्वर सेवा.
समाजसेवा हीच काय आहे?
ईश्वर सेवा.
जनसेवा काय? जनसेवा, जनसेवा हीच ईश्वर सेवा. आणि अशा रीतीने बघा आता समजलं तुम्हाला बाबा राजकारण काय आहे. अशा रीतीने बघा चॅलेंज आपण बघा प्रत्येकाला काय केलं पाहिजे बरं का, उत्तर द्यायचं लक्षात घ्या. म्हणून आपली लोकशाही आता या भारतामध्ये लोकशाहीचं राज्य आहे. म्हणून पहिला मुद्दा काय लक्षात द्यायचा आहे, 100% मतदान, 100% मतदान केलं पाहिजे की नाही. मग आपलं कर्तव्य आहे, कोणी बघा त्या दिवशी घरी राहायचं नाही बघा, आपलं मत बघा. मात्र पहिला मुद्दा 100% मतदान का. दुसरा मुद्दा काय आहे, तर मत कोणाला द्यायचं हा एक मुद्दा येतो लक्षात. मग मत कोणाला द्यायचं? तसं गाव तुम्ही खाटगाव पेरीत आहे का सांगा ना, खाटगाव पेरीत आहे का? मग पेरणी कुठे करत्या? हां, आता उन्हाळ्यात की सर्व लोक काय करतील, सर्व जमीन का मशागत एकदम गबाळ वेचून वेचून पाच तयार करून दिसतात की. त्याप्रमाणे बघा मत कोणाला द्यायचं मग बरं का, या वहीमध्ये लिहिले बरं का. आता बाबा काय सांगणार नाही, पण वाचा तुम्ही बरं का, आपण तर वाचाल तर वाचा. बघा इथं काय लिहिलंय, लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प. पुढे काय, नेता कसा असावा का नेता कसा नसावा. मग कसा असावा आणि कसा नसावा का लक्षात. जसं इथं काय म्हणले, निस्वार्थी का स्वार्थी, कसा असावा? मग कोणाला द्यायचं, स्वार्थी द्यायचं का निस्वार्थीला द्यायचं? हां, पुढे बघा, मानवता धर्म तो मानवता धर्म पाळणारा असावा का धर्माचं राजकारण करणारा असावा? सत्पादी दान घेणारा असावा का मत विकत घेणारा असावा? हां हां, कर्तव्यदक्ष असावा का अधिकारप्रिय असावा? हां, कर्तृत्वान व्यक्तिमत्व असावा का वंश परंपरेने चालत आलेला असावा? जनतेचा सेवक असावा का जनतेचा मालक असावा? देशनिष्ठ असावा का व्यक्तिनिष्ठ असावा? सुसंस्कारित असावा का केवळ सुशिक्षित असावा? हां हां, व्यसनमुक्त असावा का व्यसनी असावा? अशा अशा मध्ये तुम्ही वाचा, वाचा तर वाचा. म्हणून आता आपलं मत कोणाला द्यायचं समजलं ना लक्षात येईल. अशा रीतीने बघा तर खऱ्या अर्थाने भारत मातेला आनंद होईल आणि आशीर्वाद का भारत मातेला निश्चय बघा आपल्या देवास वाटेल. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे, लढा. ही लढाई कशासाठी करायची आपल्याला? ही लढाई कशासाठी करायची आपल्याला? कोणाचा विरोध म्हणून नाही का? ही लढाई कोणाचा विरोध म्हणून नाही बरं का, पण लक्षात घ्या. त्याप्रमाणे ही लढाई कोणी आपला शत्रू आहे म्हणून नाही, त्याप्रमाणे ही लढाई कोणाच्या वैयक्तिक स्वार्थासाठी सुद्धा नाही बरं का. तर ही लढाई कशासाठी आहे? लढा म्हणजे देशाच्या हितासाठी.
राष्ट्रहितासाठी.
ही लढाई कोणासाठी आहे?
राष्ट्रहितासाठी.
अशा आधी हा मुद्दा सर्वांनी बघा लक्षात ठेवते. एक जय जयकार करा मोठ्याने. भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय. जय. मातरम.
मातरम.
वंदे 2 मिनिटं ध्यान करा आणि.
मातरम.